काची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी.
बाळूमामा आलो शरण मी तुमच्या पाया. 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 मागून आला भक्त जन जमते भजनामध्ये
याच्यामध्ये शंका नाही. आणि ज्यांनी ज्यांनी या भंडाऱ्याला सहकार्य केलं त्या सगळ्याला माझा अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. कुठं हातभार लावावा हे माणसाला कळलं पाहिजे, कुठं झटावं हे माणसाला कळलं पाहिजे. आता हे कलियुग आहे, कलियुगामध्ये अवस्था खूप बेकार आहे. कुणावरती विश्वास ठेवावा हीच कळत नाही, कुणावरती विश्वास ठेवावा हीच गोष्ट कळत नाही. पण एक सांगू का, अरे कुठं विश्वास ठेवा नाही तर ठेवू नका, पण माझ्या जगाच्या मालकाच्या चरणावरती विश्वास ठेवा. हा मामा सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. आता माणसं लबाड निघाली हो, माणसं लबाड निघाली. ऐका, तुमच्याकडे ते भगवी कपडे घालून मागायला येतात का? आज येतात का? येतात का नाही? ती अशी पेटी असते, कोण काय कोण तुमतून घेऊन येते, कोण काय घेऊन येतंय, वाव ती चालू असते. आणि ते आलं की बाबा बरेच असतात, लय फिरतात, कोण पांढरी कपडे घालून असं पट्टा हलत्यात आडवं. बारामतीमध्ये तसली लय मागायला येतात. का मागायला येतात माहितीये का? महाराष्ट्रामध्ये अजून धर्म जिवंत आहे आणि म्हणून महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि मागायला आले काय ना काय घेऊन येते, ती लगेच मायला सांगताय, माई बाबा कोणाचं घेत नाही, बाबा कोणाला मागत नाही, नाही बाबा आता त्र्यंबकेश्वरून आले, बाबा आता काशीला चालले बघ. माई माई तुझ्या मनातलं सांगतो, पण सगळ्याचं करते, पण तुझं करणार कोणी नाही, सगळ्याचं चांगलं व्हावं असं तुला वाटतं, पण तुझं चांगलं झालं कुणाला बघवत नाही बघ. अगदी खरं बोलला बघ बाबा तू. तो पण बिचारी पाणी घेऊन येते, बाई बाबा कोणाचं खात नाही, बाबा कोणाचं घेत नाही बघ, सगळी तो सगळ्याचं चांगलं व्हावं असं तुला वाटतं, पण तुझं चांगलं झालं कोणाला बघवत नाही बघ. तुझी जवळची माणसं तुझ्या वाईटावरती बघ, मनातली गोष्ट कोणाला सांगत जाऊ नको, तुझं काम होणार नाही बघ. अगदी खरं बोलला बाबा, माझं माझ्या जावतच पटत नाही. दुसरी कशाला येते आजी तर काय कशाला जाऊ याच्यात. हे माय तुझ्या मनातलं सांगतो बघ, तोपर्यंत इतकी भक्ती, इतका विश्वास असतो, श्रद्धा असते बिचाऱ्याची. बसायला टाकते, चहा घेऊन येते. बाबा कुठं बसत नाही, बाबा कुणाचं खात नाही, बाबा कुणाचं घेत नाही बघ. बाबा आता त्र्यंबकेश्वर आले, बाबा आता काशीला चालले बघ नाही, पण तुझ्या मनातलं गोष्टी सांगतो बघ. आमोशा पुनवेला तुझ्या पायामध्ये दुखतो, तुझ्या कमरेमध्ये दुखतं बघ. अगदी खरं बोलला बाबा. आता म्हातारे आजी सांग, किती काम केलं ग तू, काबाड कष्ट केलं, दुखणारच आहे का नाही? तिला पण खरं वाटतं, अगदी खरं सांगतोय बरं, ह्याला कळतंय काहीतरी. बाबा कुणाचं खात नाही, बाबा कुणाचं घेत नाही, तुझ्या आमोशा पुनवेला तुझ्या कमरेमध्ये दुखतं, तुझ्या पायामध्ये दुखतं बघ. घरात आलेला पुरत नाही, पुरल्याला उरत नाही, उरल्याला तुला शिल्लक राहत नाही बघ. अगदी खरं बोलला बाबा. कुणाला पुरलंय सांगा इथं बसल्यापैकी, कोणाचं समाधान झालं सांगा. कुणाचं होत नाही, कुणाला पुरत नाही, कुणाला उरत नाही. माई मनातली गोष्ट सांगतो, सगळ्यासाठी करती पण तुझ्यासाठी करणार कुणी नाही बघ. अगदी खरं बोलला बाबा, माझ्यासाठी करणार कोण नाही. ए माई तुला द्यायचंच असेल तर 200-400 रुपये चांगलं दे बघ. म्हणले मी आता काशीला चाललो, तुझ्या मनातली गोष्ट सांगतो बघ. सगळ्यासाठी राबणारी तू आहेस, पण तुझ्यासाठी राबणार कुणी नाही बघ. आणि अगदी महत्वाची गोष्ट, लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या मालकाचं अजिबात जमत नाही. अगदी खरं बोला, त्या मेल्याचं माझं अजून जमलं नाही. पण खरंच सगळ्या हसल्या. मालकाला वाईट बोलले की तुम्हाला लय आनंद होतो बरं का. पण तुम्ही तरी काय कमी बोलता होय? तुमची बोलणं ऐकून ऐकून केस गेली, काय काय झालं, ती पिकली, काय काय झालं. आणि मुख्यमंत्रीच्या बहिण्या झाल्यापासून जरा जास्तच वाढलंय बरं का. आलाय का हप्ता? आलाय का? आलाय ना? सगळा हप्ता वर घेऊन द्यायचा इथं. दिला का? नाही आला हप्ता. दुकानात जाते का साडी? हा बा, महिन्याला एक साडी, बरं आहे काय तुमचं? बरोबर आहे, ठीक आहे. विश्वास कुठे ठेवला पाहिजे हे कळलं पाहिजे. तुम्ही मामाच्या चरणावरती विश्वास ठेवला, मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा तुम्ही केली आणि जगाच्या मालकाच्या नावाने तुम्ही भंडारा करत आहात. लाख मोलाचं काम आहे. सगळ्या संयोजक आयोजकाच्या चरणाला माझा साष्टांग दंडवत आहे. ए दादा ऐका, आहेत का सगळी इथं? ऐका रे बाबांनो, असाच भंडारा चालू ठेवायचा. मंदिर बांधण्याचं डोक्यात अजिबात आणू नका. जगाच्या मालकाचं घर बांधायचं. तुम्ही आम्ही ठरवणार कोण? जगाचा मालक ठरवल, जगाचा बाप ठरवल, त्याचा तो बघून घेईल. पण एक गोष्ट पाळायची, वर्षाचा भंडारा धुमधामीत करायचा. मामांची बकरी आली, जीवाच्या पार जपायची. तशी आपल्या लेकरांची काळजी घेतो ना, तशी मामांच्या शाळे मेंढ्याची काळजी घ्यायची. तुम्ही त्यांच्या मामाच्या शाळे मेंढ्याची काळजी घ्या, मामा तुमची काळजी घेतल्याशिवाय राहणार नाही. अशी सेवा करायची. मंदिराच्या नादाला लागायचं नाही. मंदिर बांधणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. मंदिर बांधणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे.
ही सेवा सोपी आहे, साधी साधी सेवा भगवंताने सांगितली, सुंदर अशी सेवा करतात. सगळ्यांचं सहकार्य असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांच्या चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. आमचे नारायण गावडे पाटील तुमच्याही चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. आमचा शरद दादा आहे, आमचा विशाल दादा आहे, हे सगळ्या पोरं परिचयाची माणसं पोरं आहे सगळी. पालखीमध्ये वारंवार येणं होतं आणि यांची भेट होतं. सगळ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. आमचे मेजर साहेब आहेत, मेजर साहेब तुम्हालाही अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. सेकंड फर्स्ट मराठा, वा, तुम्हालाही अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. सुंदर अशी साधना आमचे हरिभक्त पारायण सचिन महाराज सुतार, सुंदर अशी साधना आमचे विठ्ठल महाराज कदम, युवा मृदुंगमणी आमचे माऊली महाराज करते, तिने रत्नाच्या चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. स्वतः एक युवा महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार आमचे हरिभक्त पारायण माऊली महाराज करचे स्वतः सुंदर असे कीर्तनकार आहेत. बऱ्याचशा पालखीवरती त्यांची सेवा संपन्न होते. माऊली तुमच्याही चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. सिस्टीम दादा एकदा टाळ्या वाजवा. अरे दोनच बॉक्स पण जकास आहे बघ, वा, असंच असू दे. तुलाही अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. सगळे जेवलात का? नक्की का? मग तुम्हाला डबल धन्यवाद. ठीक आहे, जेवलाय ना? आता जांभळ्या देऊ नका, आता गुलाबजाम द्या माझ्याविषयी, जांभळे दे. तिथं मी महाराज नाही, तुम्हाला दिसतो महाराजासारखा? आजी दिसतोय का महाराजासारखा? हा बघ, बरोबर आहे ना आई? मला काय शिंगे आहेत का? मला काय वेगळं काय रूप आहे का? तुम्ही आम्ही मामाची लेकर आहोत, फरक एकच आहे, मी उभा आणि तुम्ही बसलेले आहोत. महाराजांना शिंग असतात असं नाही बरं का. आता ही मला हात्यान जातात, आम्हाला शिंग असतात म्हणताय तुम्ही, महाराजांना शिंग असतात असं नाही. सांगायचा भाग हो आहे की जगाच्या मालकासमोर कोण महाराज, कोण संत, कोण साधू. ए इथं एकच महाराज आहे, माझा देव माझा बाळूमामा. ठीक आहे, एकच मामा आहे, आदमापूरचा देव माझा राजा बाळूमामा, दुसरा देव नाही हो, दुसरा मामा नाही हो. ठीक आहे, सुंदर अशी सध्याची बोलायचं नाही. आपली लेकरं झोपत असताना झोपून घ्या, त्यांच्या संग गप्पा हाणू नका. एक तासाभरामध्ये ही सेवा आपण संपन्न करूया. अभंगाचा भावार्थ अगदी थोडक्यामध्ये बघू. काय सांगू आता संतांचे उपकार. नीट प्रश्न आहे का, मामांची बकरी हिथं येण्याच्या अगोदर किती माणसं आदमापूरला जात होती? हात वर करा. मामांची बकरी येण्याच्या अगोदर जे आदमापूरला गेले ते हात वर करा. कुणीच नाही. 1 2 3 बास, ही जुनी माणसं बिचारी. मामांची बकरी येण्याच्या अगोदर गेली. बर आता किती माणसं आदमापूरला जातात? हात वर करा. आता आदमापूरला जाणार हात वर करा. अरे काय हात आहे तर, वा वा वा. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी, टाळ्या वाजवा.
आदमापूर मध्ये साधं सुद्धा नाही. ए धरणी मायावरचा स्वर्ग म्हणजे आदमापूर आहे. त्या आदमापूरला जावं, जगाच्या मालकाला पाहावं. जगाचा मालक माझा देव बाळूमामा सिंहासनावरती आरूढ आहे. त्या जगाच्या मालकाला डोळे भरून पाहिलं म्हणजे स्वर्गातल्या देवाचं दर्शन घेतल्यासारखं आहे.
चला हो आदमापुराला जाऊ जीवाच्या जीवा.
आता उठायचं कसं? जायचं अडचण झाली. उठ उठलं की म्हणा बस खाली बसावं लागतं. पण एक सांगू का ए दादांनो, शेतातल्या दारी धरण्यासाठी रात्रभर जागला असाल. जागला की नाही तुम्ही? जागला की नाही रे बाबांनो? रात्रभर जागला असता. घराच्या परपंचासाठी माझ्या ताईंना तुम्ही रात्रभर जागला. जागता की नाही म्हणून जागला असाल. पण एक सांगतो, अरे जगाच्या स्वतःच्या परपंचासाठी जागलात, कष्ट केलं, राब राब राबलात, पण याची नोंद सक्की सुद्धा घेणार नाही. ह्याची नोंद सक्की सुद्धा घेणार नाहीत. माणूस गेला की माणूस विसरून गेला. किती जण आहे तिथं बसलेल्यापैकी ज्यांच्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो आहे? कुठे गेलं फोटो? ते तुमचे नव्हते का? ते तुमच्यासाठी आपल्यासाठी राबले नव्हते का? पंढरपुरामध्ये सोहा केलं. अरे स्वतःच्या परपंचासाठी राबलात, जागलात, कष्ट केलं, सक्की विसरून गेली, पण या जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये तुम्ही राबलात, थांबलात, त्याच्यासाठी वेळ दिला. कुणी लक्ष देऊ नाही तर नाही देऊ, जगाचा मालक तुमच्याकडे लक्ष दिल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि जागलाय माझा देव. पुढे चरित्र सांगेल, मरणाच्या दारात मुलगी आहे, जगाचा मालक रात्रभर जागा आहे. का? बापाच्या डोळ्यातलं अश्रू बघितलं म्हणून. फुकाट नाही देव तुमचं कष्ट कधीच फुकाट घेणार नाही. तुम्ही इथं बसून ऐकता ना, ही सुद्धा सेवाच आहे आणि या सेवेचा पगार माझा देव तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. तुकाराम महाराज सांगू लागले, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. त्यांना काय देऊ तेव्हा मी उतराई होईल. माझा जीव जरी ठेवला, सगळ्यात प्रिय काय प्रत्येकाला आपला आपला जीव प्रिय, तो जीव जरी ठेवला तरी उपकार फिटणार नाही. दुसरं चरण आणि पहिलं चरण, पहिल्या चरणात जो काय हा आलेला आहे तो दुसऱ्या चरणात मधला आलेला काय त्या चरणाला सांगून देतो की तो काय काय अर्थाने वापरलेला आहे. पुढे सांगता सहज बोलणे हे तुला सांग, ऐका, कुटुंबामध्ये नातवाचा आणि नातीचा पहिला मित्र आणि मैत्रीण जर कोण असेल पोरांनो, आजी आणि आजोबा. काय म्हणायचं, बरोबर आहे की नाही? आजी आणि आजोबा पोरांचं पहिलं मित्र आणि मैत्रीण असतात. आणि ज्या घरात आजी ज्या घरात आजोबा आहे ना, त्या घराला शोभा आहे गड्या हो.
त्या घराला शोभा आहे. तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे वत्स धेनु वेची चित्ती तैशी मज येती सांभाळितो. जसं कामधेनूची उपमा दिली, जशी त्या गायीला कामधेनूला आपल्या वासराची काळजी ना, तशी संतांना ह्या भक्ताची त्या लेकराची काळजी असते. म्हणून तुमची काळजी, म्हणून मामा बकरी घेऊन इथे येतो. तुका म्हणे वत्स धेनु वेची चित्ती तैसे मज येती सांभाळित. अभंगाचा सरळ आणि साधा भावार्थ संपला. एकदा विठोबा रुक्माईचं भजन होईल.
हरी विठोबा रखुमाई,
मामा हर विठोबा रखुमाई, हर घेऊया.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हर
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. आणि मामांचं चरित्र ऐकायचं, तुम्हाला देव दिसल्याशिवाय राहणार नाही. 100% तुम्हाला देव दिसणार. कानामध्ये प्राण आणू नये का? मला मान्य, आमच्यापेक्षा तुम्हाला जरा लांब जायचंय, थोडं लवकर सोडलं पाहिजे. आवडतं घेऊया. जगाच्या मालकाने या भूतलावरती अवतार घेतला 1892 ला. धनगराच्या कुळामध्ये देवाचा अवतार आहे हो. जगामध्ये धनगराच्या कुळामध्ये देवानं अवतार घेतला. कलियुगातला हा शेवटचा अवतार आहे ब्रह्मा विष्णू आणि महेशाचा. धनगराच्या कुळामध्ये अवतार घेतला आणि अवतार घेऊन या जगाच्या मालकानं काय केलं तर बकरी राखायला लागला. बकऱ्यांचा साधू संतांचा मुख्या साधू संतांचा दिंडी सोहळा बरोबर घेतला आणि देव बकरी राखायला लागला. या गावाहून त्या गावात जायचा, देव बकरी राखायचा. या 1892 ला धनगराच्या कुळामध्ये, आरभावेच्या कुळामध्ये, अक्कोलच्या गावामध्ये मायाप्पा आणि सुंदराबाईच्या पोटी देवाचा अवतार झाला. आणि रुद्राचा महाअवतार देव माझा.
जगाच्या मालकाचा अवतार झाला. जगदुनियाचं कल्याण करायला देवानं सुरुवात केली. 1892 अश द्वादशीच्या शुभमुहूर्तावरती सोमवारच्या दिवशी 4:23 देवाचा अवतार आहे. आनंदी झाला जगदुनियाला. 33 कोटी देवांना आनंद झाला. जग लहानाचा मोठा देव व्हायला लागला. आणि हा हा म्हणता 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 देव मोठा व्हायला लागला. या जगाच्या मालकाने या भूतलावरती भ्रमंती केली. अक्कोळ ते आदमापूर साधारणतः 80 ते 85 किलोमीटरचं अंतर. हे ऐका, अक्कोळ ते आदमापूर 80 ते 85 किलोमीटरचं अंतर. 1892 ला देवाचा अवतार आहे आणि ते 80-85 किलोमीटरचं अंतर चालायला देवाला 74 वर्षे लागली. किती वर्षे लागली? 74 वर्षाचा कालावधी गेला आणि जगाचा मालक 1966 ला आदमापुरामध्ये समाधिस्थ झाला. त्याचा चालू असलेला हा पर्व काळ आहे.
देव आत्मपुरी राहिला, देव आत्मपुरी राहिला.
या कलियुगाला शेवट बाळूमामा शिवाय पर्याय नाही आणि या बाळूमामाच्या भंडाऱ्याशिवाय पर्याय नाही. फक्त ऐका दादांनो, हा मामाचा भंडारा नाही बर का, हा वापरायचा नाही कधी. हे कलर आहे, हा नाही वापरायचा कधी. हा दोष लागतो या गोष्टीनं. तुम्ही हळद आणा, मामांच्या आदमापुरातून आलेली पुडी त्याच्यामध्ये टाका, पालखीतनं आलेला चिमुडबा भंडारा त्याच्यामध्ये टाका, तो भंडारा द्या, तो भंडारा होईल. ही कलर लावताय हो तुम्ही. आता मला सवय, गावडे पाटलांना सुद्धा माहिती आहे, पालखीत गेलं की भंडारा आला की कपाळ लावला की पहिली चिमूट खायची असते, खातो आम्ही ती. पण ही कलर आणलाय तुम्ही, असं नाही करायचं. एवढा मोठा उत्सव करताय ना, थोडक्यासाठी करायचं नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सुधारून घ्या. आणि कोणाच्या घरात जर असे काय असेल असला पिवळा भंडारा, त्याला भंडारा म्हणतोय, तो कलर आहे, ती माती आहे, ती टाकून द्या पाण्यामध्ये. आणि चांगला शुद्ध भंडारा जो आदमापुरामध्ये मिळतो तो पण देवाच्या दारात आणायचा, देवाच्या त्या सेवेकऱ्याकडून मागून घ्यायचा, तर पालखीतून पालखीच्या सेवेकऱ्याकडून मागून घ्यायचा, तो भंडारा आहे. आणि त्या भंडाऱ्याला अमृताच्या झऱ्याची ताकद आहे. तो भंडारा असा स्वरूपाचा असावा. ह्या जगाच्या मालकाने जगदुनियाचं कल्याण केलं. 66ला समाधिस्थ झाला, 74 वर्षाची भ्रमंती संपली, जगदुनियाचं कल्याण या भगवंताने केलं. आणि आज आदमापूर परती पंढरपूर व्हायला लागलं. अरे बाबांनो, आदमापूरला आमोशाला कोण कोण जाते? हातवर करा, आमोशाला जाणार आहे. पाऊल ठेवायला जागा आहे का बाबा? किती गर्दी आहे, अफाट गर्दी, अफाट. अरे पाऊल ठेवायला जागा नाही हो.
ला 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 ला.